श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे आमलकी एकादशी. ही तिथी श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि त्यासोबतच विष्णूंना अतिशय प्रिय आहे ते म्हणजे तुळस. आणि उद्याच्या दिवशी आपल्याला तुळशी मातेला एक वस्तू आवर्जून अर्पण करायची आहे. तुमच्या घरामध्ये जर पैसा कमी पडत असेल, आर्थिक समस्येने जर तुम्ही ग्रासलेले असाल, घरामध्ये पैसा येत आहे परंतु बाहेर जाण्याचे तेवढेच मार्गसुद्धा निर्माण होत आहेत, सततचे घरात आजारपण आहे, आजारपणावरती भरपूर पैसे खर्च होत आहेत, तर अशा समस्या असतील तर तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय खास करून लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी केला जातो. म्हणजे आपल्या घरामध्ये पैसा येण्याचे जे मार्ग आहेत तर ते मार्ग आपल्याला मिळत जावेत, तसेच घरामध्ये पैसा यावा, आलेला पैसा घरामध्ये स्थिर व्हावा, म्हणजे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर व्हावी, तर यासाठी आपल्याला एकादशीच्या दिवशी तुळशीला एक वस्तू अर्पण करायची असते आणि त्यासोबत काही नियमसुद्धा पाळायचे आहेत. फक्त ही वस्तू तुम्ही जर अर्पण केली आणि काही जर चुका तुमच्याकडून घडल्या तर तुम्हाला या उपायाचे फळ जे आहे तर ते मिळणार नाही. त्यामुळे आपल्याला नियमसुद्धा पाळायचे आहेत. बघा, ज्या घरामध्ये तुळशी मातेची पूजा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मी पाणी भरते, म्हणजे त्या घरामध्ये भरपूर पैसा असतो, धनसंपत्ती असते, भरभराट असते. परंतु माता लक्ष्मी जी आहे तर ती अतिशय चंचल आहे. अगदी एखादी कंगाल व्यक्तीसुद्धा करोडपती होते तर करोडपतीसुद्धा कंगाल होते, कारण माता लक्ष्मी जर नाराज झाली तर एखादा करोडपतीला सुद्धा ती कंगाल बनवून सोडते. ती एका जागी कधीही स्थिर नसते आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये आपली जी आर्थिक परिस्थिती आहे तर त्यामध्ये नेहमी चढउतार आपल्याला पाहायला मिळत असतात. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर व्हावी. तुळस जी आहे तर ती हरिप्रिय आहे, म्हणजेच विष्णूंना ती अतिशय प्रिय आहे. त्यामुळे ज्या घरामध्ये श्रीहरी विष्णू आहेत आणि दारामध्ये तुळस आहे तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही आपोआप येत असते. पौराणिक मान्यतेनुसार तुळशी जी आहे तर ती भगवान विष्णूंना प्रिय आहे आणि त्याशिवाय विष्णूंची जी पूजा आपण करतो तर ती पूजासुद्धा मान्य होत नाही. श्रीहरी विष्णूंना आपण पूजेमध्ये तुळशीपत्र हे सुद्धा अर्पण करत असतो. तसेच नैवेद्यावरती सुद्धा तुळशीपत्र ठेवले जाते. नैवेद्य जो आहे तर तो सुद्धा तुळशीपत्राशिवाय विष्णू स्वीकारत नाहीत तर असे सुद्धा म्हटले जाते. आणि ज्या घरामध्ये तुळस असते तर तेथे वास्तुदोष सुद्धा राहत नाही. जर तुम्हाला काही वास्तुदोष असेल तर त्याचा प्रभाव जो आहे तर तो सुद्धा कमी होतो. तर एवढे महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला आहे. ज्या अंगणामध्ये फुललेली तुळस असते तर तेथे सुखसमृद्धीसुद्धा टिकून असते. एवढेच नव्हे तर जेव्हा कधी ग्रहण असते तर तेव्हासुद्धा बघा अन्नपदार्थांमध्ये पाण्यामध्ये सुद्धा आपण तुळशीची पाने टाकत असतो. म्हणजे त्या ग्रहणाची जी काही हानिकारक किरणे असतात ज्याचा परिणाम अन्न पाण्यावरती होत असतो, तर तुळशीमुळे हे जे अन्न आहे पाणी आहे तर ते शुद्ध राहते, कारण त्या तुळशीमध्ये पारा असतो आणि पाऱ्यावरती कोणत्याही किरणांचा परिणाम होत नाही. तर एवढं महत्त्व या तुळशीला आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा आहे. तसेच तुळशीला लक्ष्मी मातेचाच अवतार सुद्धा मानलं जातं. आता या तुळशीला आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे. तर काय करायचं आहे, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, आपलं स्नान वगैरे आटोपायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल किंवा तुम्ही थोडंसं चिमूटभर मीठ टाकू शकता आणि हळदसुद्धा टाकू शकता. यानंतर स्नान केल्यानंतर तुमची रोजची देवपूजा वगैरे तुम्हाला आटोपून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला तुळशी मातेला ही जी वस्तू आहे तर ती अर्पण करायची आहे. तुळस जी आहे तर ती बघा कधीही शिळी मानली जात नाही. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जे नैवेद्यावरती तुळशीपत्र वगैरे ठेवणार आहे तर ते आजच तोडून ठेवायचं आहे, कारण एकादशीच्या दिवशी तुळशीला आपण स्पर्शसुद्धा करायचा नाही, तुळशीची पानेसुद्धा तोडायची नाहीत. आता आपण तुळशीला स्पर्श करायचा नाही, तुळशीची पाने तोडायची नाहीत, मग तुळशीची पूजा कशी करायची? तर वरूनच तुळशीला आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि मी ज्या वस्तू सांगणार आहे त्यासुद्धा तुळशी मातेला स्पर्श न करता आपल्याला अर्पण करायच्या आहेत. आपण जेव्हा तुळशीची पूजा करतो तेव्हा आपल्या मागच्या जन्मातलं जे काही पाप असतं तर ते सर्व धुवून निघत असते. तसेच तुळशीची आपण रोज पूजा केल्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी येत असते. आणि जेव्हा आपण तुळशी मातेची पाने तोडणार आहोत तेव्हा प्रथम तुळशी मातेला आपण हात जोडून नमस्कार करून तिची परवानगी घेऊनच ती तोडायची आहेत, नखाने वगैरे तोडायची नाहीत, ही काळजीसुद्धा घ्यायची आहे. आता बघा सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुळशीला पाणीसुद्धा आपल्याला घालायचं नाही. काय करायचं आहे, तुमची देवपूजा वगैरे आटोपल्यानंतर तुळशीला वरूनच हळदी कुंकू व्हायचं आहे आणि यानंतर तुम्हाला चिमूटभर हळद ही तुळशी मातेच्या खोडाजवळ अर्पण करायची आहे आणि त्यासोबत तुम्हाला 1 चमचाभर कच्चे दूध, दूध हे कच्चेच असावे, तापवलेले उकळलेले दूध घ्यायचे नाही. 1 चमचाभर कच्चे दूध आणि चिमूटभर हळद या वस्तू अर्पण करायच्या. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणत 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि संध्याकाळी आवर्जून तुपाचा दिवा तुळशी मातेजवळ लावायचा आहे. आता आपण जेव्हा हळद आणि दूध अर्पण करतो तर यामुळे काय होत असतं, माता लक्ष्मी प्रसन्न होत असते आणि आपल्या घराची भरभराट होत असते. नक्की तुम्ही हा उपाय करून पहा.